नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अशी डिझाईन बघणार आहोत, झटपट पण होते, दिसायलाही छान आणि खूप साऱ्या कस्टमरला आवडते ही डिझाईन. तर ही व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. शोल्डर तुम्हाला घ्यायचा आहे तेवढं आणि त्याच्यानंतर तुम्हाला चौकोन करायचा आहे गळ्याचा. तर या ठिकाणी बघा, चौकोनच्या बाहेर अर्धा इंच आपल्याला जायचा आहे आणि असा पंचकोनी जो आकार आहे पण तो फुगीरमध्ये आपण या ठिकाणी दिलेला आहे. अशा पद्धतीने हा आकार या ठिकाणी आपण कट केलेला आहे. आता गळा खोलल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा डिझाईनचा गळा तयार झाला आहे. आता खाली ब्लाऊज पीसचा कपडा सुईचा आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवला आहे. गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. आता बघा, जिथे कोना असेल ना तिथे सुईचं टोक खाली ठेवायचं आहे, दाब वरती करायचा आहे आणि पुन्हा सुईचं टोक खाली करायचं आहे. याने काय होतं, जो कोना आहे तो छान येतो आणि जसाच्या तसा आपला आकार या ठिकाणी तयार होतो, नाहीतर कधी कधी आपला आकार बिघडला जातो. तर त्यानंतर या ठिकाणी आपण देणार आहोत तिरकी कातर. पण तिरकी कातर देताना खूप जवळ नाही द्यायची, शिलाईच्या साईडनीच द्यायची. आता थोडासा कपडा या ठिकाणी कट करायचा आहे, जर जास्त असेल तर, कमी असेल तर नाही केला तरी चालेल, नाहीतर मग गळा पलटी पडतो. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. कमी वेळेमध्ये झटपट गळा कसा तयार करायचा, डिझाईनचा असू द्या कोणताही असू द्या, फक्त हा फॉर्म्युला वापरा, अशी झट ते पट तुमची डिझाईन तयार होईल. बघा, आता समोर अस्तर घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटीप. ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये हा गळा येतो आणि दिसायलाही छान दिसतो. खूप साऱ्या ताईंच्या साडींवर दिवाळीच्या वेळेस हाच डिझाईनचा गळा मी शिवलेला आहे आणि सगळ्यांना खूप आवडला. ही डिझाईन दिवाळीमध्ये खूप जास्त चाललेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण तुमच्या साडीवर नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर दिसतो आणि सोपा पण आहे आणि कोणत्याही साडीवर तुम्ही सहज ट्राय करू शकता. अगदी डेली यूजच्या साडीवर असू द्या, कोणत्याही छानशा साडीवर असू द्या, नक्की ट्राय करून बघा. आता बघा, प्लेन करायचं आहे ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित गळ्यानुसार आणि त्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. ही शिलाई आपण अशासाठी देतो, इथे फिनिशिंग खूप छान दिसते, गळा पलटी पडत नाही आणि मस्त असा हा गळा आपला या ठिकाणी तयार होतो. हळूवार सावकाश अशी ही शिलाई या ठिकाणी आपल्याला करायची असते. बघा, कुठेही कोणा आला की सुईचं टोक खाली, दाबवरती आणि कपडा फिरवायचा आहे, त्यामुळे गळ्याची फिनिशिंग सुंदर येते आणि गळा छान तयार होतो. बघा, गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालाय. आता साईडनी लगेच शिलाई करायची आणि उरलेला कपडा या ठिकाणी लगेच कट करायचा आहे.
सर्वात जास्त चालणार ही डिझाईन होती, त्यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कधी कधी काय होतं, आपण साड्या छान घेतो आणि त्याच्यानंतर आपल्याला काय फक्त बाहीला काट येतो, पाठीमागे आपल्याला काट हा प्रकारच नसतो आणि मग आपल्याला डिझाईन कशी करायची सुचत नाही. त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या ज्या डिझाईन असतात सिम्पल पण भारी अशा ट्राय करू शकता. त्यांनी साडीचं लुक पण चेंज होतं, ब्लाऊज पण भारी दिसतो आणि आपली डिझाईन पण भारी दिसते. साईडचा कपडा या ठिकाणी आपण कट करून घेतलेला आहे. एका लाईनमध्ये व्यवस्थित खालचा कपडा कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण कमरेचे टक्स या ठिकाणी देणार आहोत. कमरेचे टक्स साधारणतः 3 ते 3.5 इंचाचे टक्स आपण या ठिकाणी द्यायचे आहे दोन्ही बाजूला. एकसारखा कपडा पकडायचा आहे म्हणजे जो टक्स आहे तो तिरका होत नाही आणि फुगला जात नाही. टक्स झाले. आता या ठिकाणी आपण कमरपट्टी जोडणार आहोत. साधारणतः कमरपट्टी छोटी जोडा, खूप मोठी पण नका जोडू, म्हणजे छान दिसते. आता बघा तिरकी कातर दिल्यामुळे काय होतं, व्यवस्थित पलटी होते आणि जो कपडा आहे तो बाहेर दिसत नाही. त्यामुळे इथे आपल्याला द्यायची आहे दापटी आणि आतमध्ये कपडा घेऊन त्याच्यावरती मोठ्या नंबरची शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपला मागचा जो गळा आहे तो तयार झालेला आहे, बघू शकता फिनिशिंग पण किती सुंदर आली. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जो बघा आता ब्लाऊज पीसच्या कडेचा हा कपडा असतो तो नाही नसेल तर ब्लाऊज पीसमधला कपडा घेतला तरी चालेल. इथे मी 1.5 इंचाची पट्टी घेतली आणि ती डबल करून या ठिकाणी शिलाई घेतली, पण मी अर्ध्या इंचाची पट्टी घेतली, खूप मोठी पण नको आणि खूप छोटी पण नको. साईडचा कपडा या ठिकाणी कट करून टाकायचा आहे. तर या ठिकाणी साईडचा जो कपडा आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर 4 पदरी दोरा घ्यायचा आहे आणि जशी आपण नाडी तयार करतो ना ब्लाऊजची, त्याच पद्धतीने आपल्याला ही नाडी तयार करायची. आता सुईचं जे मागचा भाग आहे 4 पदरी दोरा, तिथे गाठ बांधायची. कपडा नाही घेतला त्यात तरी चालेल, फक्त दोऱ्याची गाठ हे करून आपल्याला सुईचा जो मागचा भाग आहे ना तो वरती वरती घ्यायचा आहे आणि कपडा आपल्याला खाली ओढायचा आहे. त्याने काय होतं, खूप सुंदर अशी नाडी या ठिकाणी तयार होते. जाड हवी असेल तर जाड, बारीक हवी असेल तर बारीक, अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही नाडी या ठिकाणी तयार करू शकता. पण आपल्याला डिझाईन जरा पाठीमागे थोडीशी मोठीच नाडीची करायची आहे, त्यामुळे आपण मोठी नाडी अशा पद्धतीने तयार केली. आता जोडायची कशी बघा, अशीही तुम्ही ठेवू शकता, मला फक्त दाखवते मी, अशीही तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही या ठिकाणी ट्राय करू शकता.
आता बघा, आपण एका बाजूला अशी पद्धत या ठिकाणी घेणार आहोत. पण आता जिकडनं आपला पदर नाही, आपली ही डिझाईन दिसली पाहिजे. मग आपण काय करायचं आहे, जिकडनं आपला पदर म्हणजे डाव्या बाजूकडून आपण उजव्या बाजूकडे यायचं आहे अशा पद्धतीने, आणि एकदम बॅकमध्ये ही शिलाई या ठिकाणी आपल्याला करायची. तुम्हाला जर लेस लावायची असेल ना, तुम्ही याच्यावरती लेस पण लावू शकता, किंवा तुम्हाला जर असंच ठेवायचं असेल ना तरीही खूप सुंदर दिसतो. एक बटन या ठिकाणी तुम्ही लावू शकता. कुठे या आपण एक जागेवरती घेतलेले लेस आहे तिथे तुम्ही बटन लावू शकता आणि इथे आपण एक एक मणी लावू शकतो. असंही तुम्ही करू शकता. सुंदर आणि छान सगळ्यात जास्त चालणारा हा ब्लाऊजचा गळा आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.